नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. पण जानेवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. आणि ही रेकॉर्ड तोड तेजी येण्यामागची कारणे कोणती आहेत आणि ही रेकॉर्ड तोड तेजी आल्यानंतर जानेवारी महिन्यात या तेजीत सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. पण जानेवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि ही तेजी आल्यानंतर या तेजीत आपण सोयाबीनची विक्री करायला पाहिजे अथवा नाही. चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला मागच्या 8-15 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारायला लागला. जो सोयाबीनचा बाजारभाव 4000 ते 4400च्या दरम्यान होता तो सध्याच्या कंडिशनला 4400 रुपये प्रति क्विंटलपासून 4800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर जानेवारी महिन्याचा विचार केला तर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी बरेच कारण हे अनुकूल आहे, ते तुम्हाला आता सांगतो. सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच्या खरेदीला मुदतवाढ मिळाली. आता ही मुदतवाढ 31 जानेवारीपर्यंत मिळाली. याच्यामुळं काय होणार की वाढलेली खरेदीचे केंद्र आणि वाढलेली मुदतवाढ याच्यामुळं आता खूप मोठ्या प्रमाणात हमी भावावरती सोयाबीन खरेदी होणार. आणि महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य आहे. याच्यामुळं काय होणार, आपल्या राज्यात सरकार, व्यापारी, ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी स्पर्धा निर्माण होणार आणि यामुळं सोयाबीनचा दर जानेवारी महिन्यात वाढणार. दुसरीकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा उत्पादन पण फार कमी, यामुळे सुद्धा जानेवारी महिन्यात मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की सोयाबीन तेल आणि सोयाबीन याची जबरदस्त मागणी आहे, त्यामुळे सुद्धा सोयाबीनला मागणी. आणि याचबरोबर जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना आहे, तिथूनही या ठिकाणी व्यापाऱ्यांना सोयाबीन मिळत नाही. म्हणजे देशातील महत्त्वाच्या दोन राज्यांमध्ये व्यापाऱ्यांना आणि ऑइल मिलवाल्यांना सोयाबीन मिळतच नाही आहे जास्त प्रमाणात, ज्यामुळं सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्या जानेवारी महिन्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव हा जानेवारीमध्ये सुरुवातीला 5000 व त्यानंतर 5250 पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. काही जाणकारांच्या मते तर जानेवारीचा एंड किंवा फेब्रुवारीचा मध्य सोयाबीनचा भाव हमी भावाला सुद्धा क्रॉस करू शकतो. मग अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कधी करायची, तर मी तुम्हाला सल्ला देईल की 5000च्या वर भाव सरकला तर हमी भावापेक्षा खुल्या बाजारात विकणं परवडतंय. आणि ज्यांना 6, 6.5, 7 हजाराचा भाव पाहिजे त्यांनी पावसाळ्यापर्यंत वाट बघितली, ही सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होऊन जाईल. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा हा बाजारभाव कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.